Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
आज नरेंद्र मोदी असं म्हणतायत, उद्धव ठाकरे माझे मित्र आहेत, उद्धव ठाकरे माझे मित्र आहेत. हे नरेंद्र मोदी सांगण्याचे धाडस करतायत. हे सगळं पाप करून आणि नरेंद्र मोदी त्याही पुढे जाऊन असं सांगण्याचं धाडस दाखवत आहेत, उद्धव ठाकरे संकटात सापडले तर मी त्यांच्या पाठीशी उभा राहीन. हे काय गौडवंगाला हा लोकांना प्रश्न पडला आहे.
हा संभ्रम मोदींच्या मनात का व्हावा हे मला कळत नाही.
हां
कारण ते पुढे असे म्हणाले होते की माझं ऑपरेशन झालं, ते फार मला त्याच्याबद्दल जास्त बोलायला आवडत नाही कधी, कारण त्या एका भयानक अनुभवातून मी गेलो, जो अनुभव कोणालाही आयुष्यात कधीही येऊ नये.
हां
म्हणजे माझ्या हालचाली संपूर्ण थांबल्या होत्या. ठीक आहे, त्यांनी किती वेळा फोन केले, काय केले, हे आता मला त्याच्यात ते फोन रेकॉर्ड करण्याची गरज नाही आहे. खरं खोटं लोकांना माहिती आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू म्हणणारं अजून दुप्पट दुप्पट उत्पन्न करू शकले नाहीत, म्हणजे खोटं कोण बोलतंय लोकांनी कळलेलं आहे. पण मी काल सभेत बोललो की तुम्हाला माझं एवढं प्रेम होतं तर त्याच काळामध्ये तुमचे चेले चपाटे रात्रीची हुडी वगैरे घालून माझ्या गद्दारांबरोबर माझं सरकार खाली खेचायला का प्रयत्न करत होते? ते तुमच्या परवानगीशिवाय करत होते का? तुमच्या परवानगीशिवाय करत होते का? आणि ज्या शिवसेनेनी, ज्या हिंदू हृदय सम्राटांच्या मुलांनी तुम्हाला 2 वेळाला पाठिंबा दिला, तुमचा प्रचार केला, त्याला तुम्ही नकली म्हणायला लागलात. हे कोणतं प्रेम? हे चायनीज प्रेम आहे का? हे कोणतं प्रेम आहे? म्हणजे प्रेमाची व्याख्या तरी काय तुमची?
ही प्रेमाची व्याख्या जरी आपल्याला आता त्याचं विश्लेषण करता आलं नाही
म्हणजे कुसुमाग्रजांची जी कविता आहे, प्रेम कोणावरही करावं पण विश्वासघातकावरती नाही करता येणार.
करावे, हे चांगलं आहे तुमची भूमिका.
हे विश्वासघातकावरती प्रेम मी नाही करू शकत.